उल्हास नदी पात्रात चौघांचा पाण्यात बुडून मृत्यू. धुलवड खेळून आंघोळीसाठी गेले होते नदीपात्रात. बदलापुरात चौदा मार्च रोजी दुपारच्या सुमारास घडली दुर्दैवी घटना. बदलापूर अग्निशमन दलाच्या मदतीने मृतदेह शोधण्यात आले. पाण्याचा अंदाज न आल्याने चौघे तरुण पाण्यात बुडाले. आर्यन मेदर, आर्यन सिंग, सिद्धार्थ सिंग, ओम सिंग तोमर मृत तरुणांची नावे. शुक्रवारी चौदा मार्चला ठाणे जिल्ह्यातील बदलापूर या ठिकाणी मन हेलावून टाकणारी घटना घडली. धुलवड साजरी करून रंग धुवायला गेलेल्या चार तरुणांचा नदीपात्रात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. एकाच सोसायटीत राहणाऱ्या या चार मुलांचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने ऐन होळीच्या दिवशी बदलापूर परिसरात आक्रोश पाहायला मिळाला. आर्यन मेदर वय पंधरा, आर्यन सिंग वय सोळा, सिद्धार्थ सिंग सोळा, ओमसिंग तोमर पंधरा अशी मृत पावलेल्या मुलांची नावे असल्याची माहिती समोर येत आहे. दिवसभर रंगात न्हावून निघाल्यानंतर ही चारही तरुण सायंकाळच्या सुमारास उल्हास नदी पात्रात रंग धुवायला गेले होते. यावेळी पाण्याचा अंदाज न आल्याने चारही तरुणांचा उल्हास नदीपात्रात पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली.